शेंदुर्णीतील हिंदू मंदिराच्या परिसरातील अतिक्रमण काढून विकास करावा, विश्व हिंदू परिषदेचे मुख्याधिकारी यांना निवेदन. शेंदुर्णी शहरातील विविध भागात असलेल्या हिंदूंच्या दुर्लक्षित मंदिर परिसरात वाढते अतिक्रमण काढून घेऊन सीमा निश्चित करण्यात याव्यात, संरक्षण देण्यात येऊन त्या भागांचा विकास करावा, कंपाऊंड करून लाईट लावण्यात यावे व समाजकंटकांच्याकडून कोणतेही गैरकृत्य होऊ नये यासाठी परिसरात CCTV कॅमेरे बसवण्यात यावे, अशा विविध मागण्यांचे निवेदन विश्व हिंदू परिषद भुसावळ जिल्हा यांच्या वतीने शेंदुर्णी नगरपंचायतीचे मुख्याधिकारी विवेक धांडे यांना देण्यात आले आहे. शेंदुर्णी शहरातील मेस्को माता मंदिर, सोन नदीच्या काठावर असलेली सर्व मंदिरे, काशी विश्वेश्वर मंदिर परिसरात प्राचीन भवानी मंदिर, वाडी दरवाजा भागातील भिल्लवस्ती परिसरातील महादेव मंदिर व ज्या मंदिरात जाळून दिले जाते ते मंदिर, खंडेराव मंदिर, पांडेनगरातील कानिफनाथ मंदिर व मम्मादेवी मंदिर तसेच इतर दुर्लक्षित मंदिरांच्या ठिकाणी सुद्धा याबाबत निर्णय घेऊन विकास करावा, म्हणजे विडंबन गैरकृत्य होणार नाही, सामाजिक तेढ निर्माण होणार नाही, यासाठी तात्काळ याबाबत सहानुभूतीने विचार व्हावा, अशा आशयाचे निवेदन विश्व हिंदू परिषद शेंदुर्णी तालुका यांच्या वतीने देण्यात आले आहे. यावेळी विश्व हिंदू परिषदेचे पदाधिकारी भिका इंदरकर, माननीय नगरसेवक निलेश थोरात तसेच मोठ्या संख्येने विश्व हिंदू परिषदेचे पदाधिकारी उपस्थित होते. CT India न्यूजसाठी शेंदुर्णी, तालुका जामनेर प्रतिनिधी.